सात सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक

تو کي لوٿو ٿو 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 ٿ ना? या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती शुभ संध्याकाळ सर्वांना झाले असेल जेवंत कमेंट करा पटापट हेलो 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 नमस्ते सर टी जी आर साई जी एम आर नमस्ते सर नमस्ते चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया लाइव को लाइक करें और कहाँ से हो सर आप लाइक करा कमेंट करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बाबांनो स्वागत आहे सर्वांचं माझ्या लयवरती थँक्यू <coughs> सर थँक्यू नमस्ते सात आठ नमस्ते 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 सर प्रमोद सर प्रमोद सर नमस्ते नमस्ते जय भोजपुरी चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो सर लाइक कीजिए लाइव को नहीं खोल सकता हूँ सर ऑपरेशन हुआ है थैंक यू सर थैंक यू सर मैंने बहुत सुना है सर आपके बारे में लेकिन चैनल पे नए हो तो सपोर्ट कीजिए सर निया, राम राम दादा राम राम प्रमोद सर नमस्ते नमस्ते दृष्टि गई सर मेरी रोशनी चली गई ना दृष्टि चली गई मेरी लाइक करो कमेंट करा थैंक यू सर थैंक यू बचपन से चले गए सर थैंक यू सर चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो सर सभी से गुजारिश है कि आप सपोर्ट कीजिए लाइव को लाइक करें सिर्फ और आ, सब्सक्राइबर बाकी है एक हज़ार कंप्लीट होने के लिए प्रमोद सर आपसे बहुत मिलकर खुशी हुई है तो बोलिए सर मैं भी म्यूज़िक सीखना चाहता हूँ सर तेरह लोग एसीसी पर लाइव को लाइक करें चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो भैया सभी से गुजारिश से भैया की सपोर्ट कीजिए चैनल पर नए हो तो सब्सक्राइब करो सिर्फ चौदह लोग बाक़ी है एक के सब्सक्राइब होने के लिए नीता ताई नमस्कार मीना ताई नमस्कार नमस्कार धन्यवाद ताई धन्यवाद लाईक केल्याबद्दल आणि खूप खूप स्वागत आहे नीता ताई तुमचं माझ्या लाईव्ह वरती मीना ताई जेवण झालं का सर्वांचं दहा लोक आहे शिशी भरती कमेंट करा रे भावांनो ही कळकळीची विनंती आहे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मी ठीक आहे मीना ताई हो जेवण झालं का सर्वांचं मीना ताई विचारतात आमच्या भाजींच्या नावावर चॅनल खोललेले कोणताईनी तर ताई आमची भाची कशी आहे तर कशा मित्रांनो आणि सर्वांनी सपोर्ट करा चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा भावांनो हो का बर बर ताई शाळेत जाते की नाही मग शाळा वगैरे कारण की शाळेत वगैरे जात असेल ना ओके ओके ताई शिक्षण काय झालेलं कितव्या वर्गात क्लास मध्ये कोणत्या वर्गात आता सध्या कोणत्या वर्गात शिकते सध्या चार लोक आहे वरती लाईक करा बनो लाईव्ह ला हा बारावीचे बारावीचे दहावी बारावीचे आणि हा पाचवीला आहे का मला वाटलं का बेस्ट ऑफ ऑपलक तिच्यासाठी काय नाही एक ताईची मुलगी माझ्या लायन्या ताईची तिच्या म्हणून एका वर्षाने मोठे असेल फक्त एक चौथीला आहे चौथीला आहे लाइन लेता मुलगी दोनों लोग बाकी लोग भी कमेंट कीजिए भैया लाइव को लाइक करें हो ताई आता यंदा पाचवीला जाईल ना आता आता मे महिन्याचे पे निकाल झाले कधी बाप बाप आपल्या बा बालपणाचे एवढं आपल्याला कळते पण आपल्यासमोर ले लेखर की एवढे मोठे होतात आणि कुठे कौ, कोणत्या कोणत्या तरी उच्च प्रगतीवर जातातच ओके ओके थँक्यू ताई थँक्यू बाय बाय आलोच मी बाय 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 का सर्वांना काळजी घ्या सर्वांनी मीना ताई म्हणतात कमेंट करा पटापट लाईव्हला लाईक करा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तीन लोग है सी पर लाइव को लाइक करें चैनल पर चॅनल पे तो सब्सक्राइब करो कमेंट कीजिए दोन लोक आहे सी कमेंट करा लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर बाय uh, बाय सर बाय uh, बाय सर्वांना